नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि आरोग्यदायी जावं असं मनापासून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज 31 डिसेंबर वर्षाचा समारोप आणि नवीन वर्षाची सुरुवात या ठाण्यामध्ये रक्तदान शिबिराने धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केली, तोच उपक्रम आजही अविरतपणे सुरू आहे रक्तदानाचा. आणि सर्व रक्तदात्यांना देखील मी शुभेच्छा देतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
सर, भारतीय अर्थव्यवस्थेने जपानला मागे टाकत
शेतकऱ्यांना कशा प्रकारे शुभेच्छा असणार आहे आणि
मागे टाकत जे आहे
चौथ्या क्रमांकावरती पुढे गेले.
भारताने पटकवलेला आहे.
मी देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री
जरा व्यासपीठ खाली करा मंडळी. सर्वांना नूतन वर्षाच्या शुभेच्छा आहेत.
नरेंद्र मोदीजींचं मनापासून
वारंवार आम्ही देतोय कारण नवीन वर्षात आपण प्रवेश केला 2026ला.
देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं मी मनापासून अभिनंदन करतो. नवीन वर्षाची सुरुवात अतिशय देशाच्या आर्थिक महासत्तेकडे वाटचाल करताना होते आहे आणि देश आपला जपानसारख्या प्रगत देशाला मागे टाकून चौथ्या क्रमांकावर आलेला आहे आणि देश आर्थिक महासत्तेकडे वाटचाल करतोय. नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली ही सर्व समस्त 140 कोटी जनतेच्या दृष्टीने अभिमानाची, आनंदाची, गौरवाची बाब आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन करतो, त्यांच्या यशस्वी नेतृत्वाचं अभिनंदन करतो आणि देशाचं नाव जगभरामध्ये देशाचं नाव लौकिक वाढवण्याचं ते काम करतायत त्याबद्दल अभिनंदन करतो आणि सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
साहेब, तुम्ही चांदा ते बांदा फिरत असतात, पाहिलं तर शेतकरी असेल, व्यापारी असेल, यांना कशा प्रकारच्या येणाऱ्या काळात भरभराटी?
नवीन वर्ष शेतकऱ्यांना, सर्व जनतेला, महाराष्ट्रातल्या सर्व क्षेत्रातल्या सर्वांना, अगदी शेतकरी, वारकरी, कष्टकरी, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, सर्व ज्येष्ठांना, सर्व या महाराष्ट्रातल्या तमाम 13.5 कोटी जनतेला मनापासून मी शुभेच्छा देतो.
बाळासाहेबांची जन्मशताब्दी.
बाळासाहेबांची आता जन्मशताब्दी वर्ष सुरू होत आहे. महाराष्ट्रामध्ये देखील हे जन्मशताब्दी वर्ष बाळासाहेबांचा जो गुरुमंत्र आहे, 80% समाजकारण, 20% राजकारण, आणि म्हणून आरोग्याचे यज्ञ जे आहेत, आरोग्य सेवा या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मग ते शिबिरं असतील, तपासणी शिबिरं असतील आणि ज्या ज्या आरोग्य सुविधा द्यायच्या आहेत याबद्दल बाळासाहेब नेहमी जागरूक असायचे. आणि म्हणून शताब्दी वर्षानिमित्त देखील या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसाठी मोठ्या प्रमाणावर आरोग्याचे कार्यक्रम, वैद्यकीय शिबिराचे कार्यक्रम आणि इतरही सामाजिक उपक्रम आयोजित केले जातील.
निवडणूक आहे, काय शुभेच्छा द्याल?
भाई, नवीन वर्षाचा तुमचा संकल्प कसा असणार?
आणि नवीन वर्षाची प्रधानमंत्री महोदयांनी, मोदीजींनी, केंद्र सरकारने महाराष्ट्राला एक भेट दिलेली आहे. नाशिक ते अक्कलकोट हा 6 पदरी ग्रीनफील्ड रोड या ठिकाणी होतोय. समृद्धीसारखाच हा गेम चेंजर ठरेल. नवीन वर्षातली ही महाराष्ट्रातला दिलेली प्रधानमंत्री महोदयांनी मोठी गिफ्ट आहे आणि त्यामुळे देखील त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.